समर्थ. चला आम्ही निघालो, जायचं आम्हाला नांदेडला कार्यक्रमाला जायचंय. सगळं आवरावर झाली, स्वयंपाक वगैरे केलाय. माझे चप्पल बघू द्या कुठे आहे ते. एक चप्पल घातली पायात आणि एक चप्पल शोधावं लागेल कुठे आहे ते. सापडली सापडली. आणि आमची जिमी बघा, मी साडी नवीन नेसली ना, बघायला लागली, माझ्या पायाला अडकून बसली दोरीला. का ना मी बुर चालले शोना, शोना बुर चालले, बुर चालले. जाऊ दे ग शोना, कधी तर जात नाही ना, आजच चालले बा. जाऊ दे जाऊ दे, नको नको नको.
चला सगळे चला.
बघितलं कशी करायली तशी करती. चप्पल सापडली बरं का लवकर माझी, नाही तर येरी सापडत नाही. चला निघाले. आणि आपल्याला बाहेर निघाला ना चष्मा घालावाच लागतंय. नवरा जाऊन उभं राहिलं बाहेर, बघते डोळे वटार वटार मी व्हिडिओ करू लागले की. आणि हे माझा डोक्याचा चष्मा आहे, तेच लावते मी, गॉगल वगैरे लावत नाही. चला बाय बाय.
अंगावर कपडे खराब व्हायले तर.
हो कपडे खराब आलेत, पप्पा मारतेत बघ.
ते टायर बघा सगळं दबलं.
Tata Jimmy, tata, bye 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 bye
तरी काळे आलेले तर.
Jimmy, tata.
चालेल, चल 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 चल.
शेरा सुद्धा, शेरा सुद्धा लागलाय माग. शेराला वाटतंय जिमी माग लागली, मग आपण बी माग लागाव, दोघ जण माग लागते, काय करावं. चला निघालो, गाडी पंक्चर झाली. एवढा तार घुसला गाडीमध्ये, एवढा हवा मारली गाडीमध्ये आणि थोडस समोर आलं की गाडी पंक्चर झाली. बरं झालं शेतागेतामध्ये झाली नाही. ती पोरगी दिसायली ना छोटी, ती येल्लो ड्रेसवाली, ती तिनं सांगितलं कुठं पंक्चर वाला आहे काय नाही ते. ती म्हणली आम्हाला, काकू तिकडं समोर आहे पंक्चरवाला, तिथं जा. ते म्हणले मी गाडी घेऊन जातो, तू ये पाय पाय. किती लांब आहे काय माहित कुठं आहे. मस्त बसलेत गप्पा मारत, आजोबा आजोबा बसलेत सगळे, आजोबा आजोबा. मस्त. चला ऊन एक मरणाच लागायला लागले, गरमी व्हायला लागली. कुठं इथं आहे का? इथं नाही भाऊ, कुठं गेलीस किती. <laughs> बाई किती समोर आहे काय माहित, लय समोर आहे. गाडी उडवीत होती मला एक. आता मागून कार आली, दिसलीच नाही. चल बाय बाय, भेटू नंतर. गाडीचं पंक्चर काढलं आणि निघालोत आम्ही. खूप लांब होतं पंक्चर काढणारं, खूप म्हणलं तर खूप लांब, एक किलोमीटर लांब होतं आणि तेवढं मला पायी पायी चालावं लागलं. ऊन होतं, अशी घामाघूम झाले, तिथं जाऊन बसले आणि त्यांना वाटलं की मी कुठं दुसरीकडेच जाईन, रस्ता सापडणार नाही, म्हणून त्यांनी मला फोन करून सांगितलं की समोर सरळ ये आणि मी लांब आहे पंक्चरवालं, मी इथं आहे म्हणून. मग मी सरळ पाहत पाहत गेले, कारण अनोळखी रस्ता आहे, आपल्याला काही माहिती नसतं, काही नाही. तर बघा निघालो तिथून आणि किती छान वातावरण आहे. सकाळ सकाळचं वातावरण छान होतं आणि गाडीवर वारं लागलं ना मस्त लागतं. आता हे व्हिडिओ जे आहे ना खूप दिवसाचा आहे, आठ पंधरा दिवसा अगोदरचा, तर व दिसला मोबाईलमध्ये म्हणून मी तुम्हाला शेअर करीत आहे. आता हे पिंगळी गाव आहे आणि आम्हाला जायचं आहे नांदेडला. नंदेच्या मिस्टरचं वर्षश्राद्ध आहे त्यामुळं जात आहे. तिथलं काही मी शेअर करणार नाही तुम्हाला, कारण पाहुणे रावणे असतात त्यामुळं काही शेअर करणार नाही. काय शेंगा होत्या मुगाच्या एवढा लांब लांब. व्हिडिओ करा म्हणलं तर गेले तोपर्यंत शेत गाडीवर लयच खास होते खाल्लं कवळ्या. हे कोणतं गाव आहे? चुडावा, चुडवा, चुडवा. यायला यायला पाऊस यायला जोरात यायला, जोरात आहे की. गेलो बहिणीकडे घंटा दीड घंटा बसले आणि रिटर्न निघालो. निघालो थोड्याच अंतरावर आलो आणि नांदेडच्या पुढं की झप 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 पाऊस सुरू झाला. थोडासा सडाका होता पण जोरात होता. ही रसवंती होती, रसवंतीवर थांबलो होतो. आणि इथं नाही का मला कमालच वाटली, एक म्हशीचं पिल्लू जे होतं ना मेलेलं होतं, तर त्यांनी उलटं बांधलेलं होतं इथं. <laughs> हँग करायला फोन. चलो झटका होता पावसाचा, एकदम आला न उघडला बी.
आणि मला कळालंच नाही का बरं तिथं उलटं बांधलेलं असेल. म्हशीचं पिल्लू होतं छोटंसं मेलेलं, का बरं बांधलेलं असेल मला काय कळालंच नाही. पण खूप वाईट वाटलं, बेकार वाटलं, कारण त्यांचं अंत्यविधी करायचं तर त्यांनी उलटं बांधलेलं होतं. आणि मी व्हिडिओ करणार होते पण तिथं खूप लोक होते त्याच्यामुळं केला नाही. तर बेकार वाटू लागलं होतं. चला तर मग रिटर्न निघालो, तिथून निघालो. आता पुढं गेल्याच्या नंतर थोडासा आणखी सडाका, खूप जोरात पाऊस आलेला आहे आणि अर्ध्यामध्ये पाऊस आलेला होता, अर्ध मोकळं होतं आणि खूप आभाळ आलेला आहे. तर आता गोट्यात थांबावं लागलं आम्हाला पाऊस आल्यामुळं. इकडून सूर्य निघालाय, ढग निघाले तिकडं मस्त. आणि इकडं तर काहीच नाही, वा, हे सुद्धा नाही पावसाचं. काय करता मग पाऊस आला आणि एक छोटासाच गोटा होता, त्या गोट्यात थांबलो. आणि त्या गोट्यात पण जागा नव्हता. दोन बैल, एक गाय आणि एक पिल्लू होतं तिचं. इतके चार जण होते, आम्ही दोघं जण. पाऊस लागला बघा, आम्ही कुठं थांबलो बघा, बैलाच्या तिथं, बैलाच्या गोठा आहे दाखवू. बैल बघा, हे बघा किती छान आहेत बैल, हे मोठे मोठे बैल आहेत गोठ्यात आहे.
ए चल पलीकडे इकडे येऊ नको बाहेर आली. खायलाच मस्त कुचू कुचू खाय का?
कुचू कुचू खायला लय जोरात पाऊस आहे, काळं जरा आबाळ आलं. हे बघा, हे बघा कसला आबाळ आलाय, पाऊस यायला. आणि हे गोठा आहे. त्या काकू म्हणायला तर आम्हाला घरात या म्हणून, तर आम्ही गेलो नाहीत. मला जाऊ द्या, इथंच बरं वाटायला. हे गोठा दाखव कुठे बैल
हा बस खाली बस. काय काय कंच काय
तुम्हाला दाखवते असं. लय जोरात पाऊस यायलाय, लय आबाळ आलाय, अंधार नुसतं. हे किती आबाळ आले बापरे.
काय कंच काय
हे गोठा यांची खोपी आहे गाईची. हे हेच आहे ज्वारीचा कडबा आहे. दय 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 हे हा मग माणसासारखे दात आहेत हे काय.
आता माणसारखे असते रे बैलाचे. हा
हा नाक बघा केवढं आहे, एसन घातल्या त्याला. मोठे मोठे बैल आहेत चांगले, खिल्लारी बैल. चल जायचं त्यांच्या घरात, त्या काकू बोलवायला घरात या म्हणाले, भेटसान तुम्ही गोठ्यात. जरा शांत आहे, जरा आगाव दिसायला, हे हुई हुई करायले, माती उकरायले, कस करायले, माती उकरायले. मारतोस काय? अरे बसू दे ना तुझ्या जागेवर, थोडस उभं राहू दे आम्हाला बी. हा हो, नाही बोंबलत कोणी, काय म्हणत नाही. कडीपत्ता घ्यायचा आहे आम्हाला थोडासा. हे पिल्लू आहे, हे लय आगाव दिसायले, मार्क बैल आहे ते, मार्क आहे, माती उकरायला. हे कडीपत्ता आहे की वास घेऊन बघा ना, कडीपत्ताच आहे ते झाड. काय करणार आहे, एवढं मोठं झाड आहे ते कडीपत्त्याचं. काय करीत नाहीत लोक काय. आगाव पांडे आहेस रे बाबा.
कोण मोठा का लहान का?
हे बैल, हो हे बैल, हो हे मोठं माती उकरायले भांडणं करायला.
Sri Swami Samarth, शुभ संध्याकाळ सर्वांना. मी येऊन एक तास झालेला आहे. गेले होते नांदेडला, कार्यक्रम होता. तुम्हाला म्हणलं ना का कालच्या व्हिडिओमध्येच म्हणलं मी जाणार आहे. तर गेले, अकरा वाजता निघालतो आम्ही घरातून. घर घरचं सगळं सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरून निघाले होते. तर अकरा वाजता निघालो. तिथं आम्ही जायच्या नांदेडचा रस्ता जे लागते ना तिथं गेलो की हवा कमी झाली गाडीची होती, कमी होती म्हणून हवा भरली. हवा भरली की थोड्याच अंतरावर गेलं की गाडी झाली पंक्चर. एवढा खिळा घुसला गाडीमध्ये. <laughs> मग मला उतरावं लागलं आणि त्यांनी गाडी घेऊन समोर गेले आणि त्यांच्या मागं मी पायी पायी गेले. बहुतेक एक किलोमीटर गेले असं चालत. मला इतकी घामाघूम झाले होते मी. <laughs> अशी झाली पंचायत. पंचायत तिथं झाली तर झाली. येताना पावसात भिजलो, थोडंसं भिजले, जास्त नाही भिजले बरं का. पाऊस खूप जोरात आला. मग तिथं एका अगोदर एका रसवंतीवर थांबलो, एका गोट्यामध्ये थांबलो, बैल बांधलेले तिथं. पावसानं मजा केली. मग तिथं थोडा वेळ थांबलो. खूप अंधारून आलता आबा. त्यांना म्हणलं आता हे काय पाऊस थांबत नाही, चला म्हणलं. एरवी तर मला भिजायचं होतं म्हणलं, भिजलं तर भिजलं चालतंय म्हणलं, चला म्हणलं. आणि निघालो. आणि जाताना का नाही का एका शेतामध्ये इतका छान मोर होता का नाही, इतका इतका छोटा इतका मोर होता. त्यांना म्हणलं ओ बघा ना किती छान मोर आहे. तर ते म्हणतात तूच बघत बस, मला कशाला सांगायलाच म्हणे, मी रोज बघतो मोर बघतो, शेत बघतो, सगळे बघतो, तूच बघत बस म्हणे, मला नको सांगू म्हणे, मी बघतो रोज. मग मी बघितले मोर होत्या, मुगाच्या शेंगा आलेल्या होत्या छान. आणि मोसंबीचा बाग पण होता, संत्र्याचा बाग होता. त्यांना म्हणलं चला म्हणलं चोरून नेऊत म्हणलं मोसंबी ते आपण जाताना म्हणलं. उगं म्हणायले बरं का, तसं चोरीगिरी करीत नाही मी. आणि येताना नाही का ते आम्ही बैलाच्या तिथं थांबलोत ना, तिथून कढीपत्ता आणलाय, हिरवागार मस्त वास आहे, गावरानी कढीपत्ता आहे. कढीपत्ता आणला, चोरून नाही आणला बरं का. त्या काकू काका बघू लागले होते, काय नाही म्हणजे एवढं मोठं झाड होतं ना, ते आम्हाला म्हणू लागले घरात येऊन बसावं ताई, भिजसाल, त्या कोट्यामध्ये पाऊस लागते. मी म्हणलं नाही राहू द्या म्हणलं, काय होत नाही, थोडं वेळ थांबतोत म्हणलं, जरासं उघडलं की आम्ही जातोत म्हणलं. मग आम्ही थोडं वेळ थांब हां आगाड्याचं झाड आणले मी. इतका आगाडा तिथं ना, इतका आगाडा, सगळे रस्त्यानं तेच झाडं. पण जिथं मी था घ्यायला थांबले ना झाडं, तिथं मला दोनच रोपटे सापडले. मी आणलेत, लावले कुंडीमध्ये. आल्याबरोबर कुंडीमध्ये अगोदर लावले. लक्ष्मीला लागते आणि नरसिंहाला माळ घालायला लागते आगाडा, त्याच्यामुळं आणला. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि थोडीशी कॉमेडी, आम्ही बैलगाड गोट्यात थांबलो, गोट्यात.